सुतारवाडी हायस्कूलमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा 79वा वर्धापन दिन संपन्न. Raigad OV News, सुतारवाडी, Harishchandra Mahadik. Sudhagad education सोसायटीच्या द. ग. तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडी या विद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा 79वा वर्धापन दिन उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाला. विद्यालयाचे ध्वजारोहण विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या सुतारवाडी हायस्कूलमध्ये ध्वजारोहण झाल्यानंतर प्राथमिक शाळा सुतारवाडी येथे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुतारवाडी हायस्कूलपासून ते सुतारवाडी गावातून स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देत ढोल ताशांच्या गजरात गावातून प्रभात फेरी काढली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.